अनुराधा ही घरातली थोरली सून. आज ती उशिरापर्यंत तिच्या खोलीतून बाहेर आली नाही, म्हणून मग तिची सासू हेमलता तिच्या खोलीच्या बाहेर येऊन उभ्या राहिल्या आणि तिला आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई, सूर्य डोक्यावर आला तरी अजून खोलीच्या बाहेर नाही आलीस. घरातली सगळी कामं कोण करणार? मग थोरली सून खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, आई, आज माझी तब्येत ठीक नाही, माझं सगळं अंग दुखतंय, त्यामुळे मला आज काही काम होणार नाही. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, मग धाकट्या सुनेला चहा कोण बनवून देणार? हे बघ थोरली सूनबाई, तू धाकट्या सुनेची नोकर बनून राहिलीस तर खूप फायद्यात राहशील. जा आणि लवकर धाकट्या सुनेला चहा देऊन ये. 8 वाजून 1 मिनिट जर इकडे तिकडे झाला तरी माझ्या लाडक्या सुनेचं डोकं दुखायला लागतं आणि ती नाराज होईल ते वेगळंच. मग थोरल्या सुनेने त्या दोघींना अद्दल घडवण्यासाठी नकार देत म्हणाली, नाही आई, मी कुणाची नोकर बनून नाही राहणार. ठीक आहे की माझा नवरा कमी कमवतो, पण याचा अर्थ असा नाही की मी या घरची नोकर आहे. अहो, मी या घरची मोठी सून आहे. जर मला या घरात मानसन्मान नाही मिळाला तर मी या घरात नाही राहणार. हे ऐकून तिची सासू तिला रागात म्हणाली, इथे नाही राहणार तर मग कुठे जाणार? तिथं तर तुझ्या नवऱ्याजवळ एक चांगली खोली पण नाही जिथे तो तुला ठेवेल. तेवढ्यात मागून सासऱ्यांचा आवाज आला, अहो कारभारीण, तुमच्या मुलाजवळ घर नाही म्हणून काय झालं? या घरात काय कमी आहे जे तुम्ही थोरल्या सूनबाईला हे सगळं ऐकवत आहात? सासूबाई म्हणाल्या, अहो तुम्ही तर गप्प बसा, तुम्हाला बायकांमध्ये बोलायची काही गरज नाही. गुपचूप तिथं कोपऱ्यात जाऊन बसा. जेव्हा चहा नाश्ता होईल तेव्हा तुम्हाला दिला जाईल. बायकोचं बोलणं ऐकून बबनराव गुपचूप एका कोपऱ्यात जाऊन बसले. तसंही बायकोच्या समोर त्यांचं तोंड उघडत नव्हतं. हो, पण कधी बायकोला जास्त बोलताना बघितलं तर मात्र ते तिला गप्प जरूर बसवत होते, म्हणजे ती हे सगळं बोलायचं सोडून देईल. त्यांना माहीत होतं की त्याच्या बदल्यात त्यांना खूप काही ऐकावं लागणार, तरी पण ते मध्ये बोलत असत. आज पण ते थोरल्या सुनेची बाजू घेत बोलत होते. थोड्या वेळासाठी त्यांची बायको गप्प बसली, पण थोरल्या सुनेला मात्र ही गोष्ट एखाद्या बाणासारखी लागली होती. अनुराधा गुपचूप तिच्या खोलीत जायला निघाली तर तिची सासू म्हणाली, अगं महाराणी, कुठे चालली? माझ्या धाकट्या सुनेसाठी चहा तरी बनवून जा. ती म्हणाली, नाही आई, रिया उठेल तेव्हा ती स्वतःसाठी चहा करून घेईल, मी कुणाची नोकर नाही. तेवढ्यात रिया डोळे चोळत खोलीच्या बाहेर आली आणि म्हणाली, आई, माझा चहा कुठे आहे?
ताई आजकाल खूप आळशी झाले आहेत. त्यांचं कुठल्याही कामात मनच लागत नाही. कारण नसताना कधीपासून उगाच वाद घालत उभ्या राहिल्या आहेत. त्यांनी माझी पण झोपमोड झाली. थोरली सून अनुराधा म्हणायला लागली, ठीक आहे रिया, आता जर तुझी झोपमोड झालीच आहे तर मग सगळ्यासाठी चहा बनव. एवढं बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली आणि खोलीचं दार आतून बंद करून घेतलं. दरवाजा बंद झाला तशा सासू आणि सून दोघीही थक्क झाल्या आणि जोरजोरात ओरडून ओरडून तिच्याबद्दल वाईट शब्द बोलायला लागल्या. थोडा वेळ ओरडल्यानंतर रियाचा घसा कोरडा पडला. मग ती म्हणाली, आई आज चहा तुम्हीच बनवून द्या ना, नाहीतर मला ऑफिसला जायला उशीर होईल, नाहीतर मीच तुम्हाला चहा बनवून दिला असता. हे ऐकून हेमलता आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, घरात दोन दोन सुना असून पण सासूनेच किचनमध्ये चहा बनवायला जायचं का? आणि तू माझी सून आहेस, सासूला चहा बनवायला सांगताना तुला लाज वाटत नाही का? रिया त्यांची चेष्टा करत म्हणाली, जेव्हा माझ्या वडिलांनी नोटांचं बंडल तुमच्या हातावर ठेवलं होतं तेव्हा ते घेताना तुम्हाला लाज नाही वाटली? माझ्या वडिलांचे कमाईचे पैसे घेताना आज तुम्हाला चहा बनवायला लाज वाटत आहे. मस्त आई मस्त. आत्ताच तुम्ही ताईंना सांगत होता की माझी नोकर बनून राहिल्याने त्यांचा कसा फायदा होईल ते. तुम्ही नोकर नाही, पण एक कप चहा तर माझ्यासाठी बनवू शकता ना? असं म्हणत ती तिच्या खोलीत तयार होण्यासाठी निघून गेली. इकडे मात्र सासूच्या पायाखालची जमीनच सरकली. आता त्यांना कळून चुकलं होतं की कुणाला कुणाची नोकर बोलणं खूप सोपी गोष्ट आहे, पण खरंच कुणाची नोकर बनून राहणं किती मुश्किल आहे ते. ती मनात नसताना देखील किचनमध्ये गेली. जर अजून ती धाकट्या सुनेला काही बोलली असती तर उलट अजून चार गोष्टी तिने ऐकवल्या असत्या आणि बेइज्जत केलं असतं. चहा तर त्यांनी कसा तरी बनवला, पण नाश्ता बनवायची त्यांची हिंमत होत नव्हती. तसंही थोरली सून आल्यापासून त्यांची किचनमधून सुट्टी झाली होती. त्या धाकट्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई चहा तर मी बनवला आहे, पण नाश्त्याचं काय करू? रिया म्हणाली, मला काय माहीत, तुम्ही लोक तुमचं बघा, मी तर ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जाऊन खाईन काहीतरी. आणि हो, संध्याकाळी मला हे नाटक परत नाही पाहिजे. संध्याकाळी तुमचं तुम्ही ठरवा की रात्रीचं जेवण कोण बनवणार ते. मला तर वेळेवर जेवण पाहिजे आहे. एवढं बोलून ती तिची पर्स घेऊन घरातून बाहेर निघून गेली. थोड्या वेळानंतर धाकटा मुलगा त्याच्या बायकोच्या मागे ऑफिसला निघून गेला. घरात चाललेल्या भांडणाशी जसा काय त्याचा संबंधच नव्हता. त्याने तर चहासुद्धा पिला नाही. हेमलता डोकं धरून हॉलमध्ये जाऊन बसल्या.
मागे बसलेला त्यांचा नवरा मनातल्या मनात हसत होता आणि विचार करू लागला की दोन सुनात भेदभाव केला की त्याचा हा असा परिणाम होतो. हेमलताला भूक लागली होती म्हणून मग त्यांनी त्यांच्यासाठी आणि नवऱ्यासाठी 4 पाव भाजून आणले होते. त्या विचार करू लागल्या की थोड्या वेळानंतर थोरल्या सुनेला भूक लागल्यावर ती स्वतः उठून येणार आणि दुपारचं जेवण बनवेल. मग बघता बघता दुपार निघून जायला लागली होती आणि थोरली सून खोलीतून बाहेर यायचं नावच घेत नव्हती. या मधल्या वेळेत हेमलताने घरात असलेला फरसाणा घेऊन खाल्ला होता. नवऱ्याला पण त्यांनी ते सगळं दिलं होतं. त्यांना उठून ना काम करायची हिंमत होती ना त्यांना गप्प बसवलं जात होतं. त्यांना आता भीती वाटत होती की धाकटी सून जेव्हा कामावरून घरी माघारी येईल तेव्हा आणि जेवण बनवून तयार नसेल तर ती परत आरडाओरडा करेल. संध्याकाळपर्यंत सासूबाईंची सगळी आकड गळून पडली होती. ती गपचूप थोरल्या सुनेच्या खोलीजवळ आली आणि दरवाजा वाजवायला लागली. जरा वेळाने सुनेने दरवाजा उघडला. ती पण सकाळपासून उपाशी होती. तर सासूबाई म्हणू लागल्या की सुनबाई, तुला काही खायचं नाही का? तेव्हा थोरली सून म्हणाली, नाही आई, मला भाकरी चपाती खायची नाही. तसंही माझा नवरा कमी कमवतो, त्यामुळे मला दुसऱ्यांनी कमावलेलं खायचं मन नाही होत. असं म्हणत ती तिची बॅग घेऊन खोलीतून बाहेर निघून गेली. तशी तिची सासू घाबरली आणि म्हणाली, हे काय सूनबाई, तू कुठे निघालीस? अनुराधा म्हणाली, आई, मी त्यांना फोन केला होता आणि त्यांनी माझं तिकीट काढलं आहे. मी आता त्यांच्याजवळ जात आहे. तसंही तिथं राहायला प्रॉब्लेम होतील, खायला प्यायला कमी मिळेल, पण कमीत कमी मला तिथे कोणी असं तर नाही म्हणणार की नोकरी करणाऱ्या सुनेची नोकर बनून राहा. असं म्हणत ती तिच्या सासूला आश्चर्याचा धक्का देत तिच्या सासऱ्यांजवळ गेली आणि त्यांच्या पाया पडत म्हणाली, बाबा, मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला जात आहे. मला असं वाटत होतं की मी इथे राहून तुमची सेवा करीन, तुमची काळजी घेईन, पण आईंनी तर मला या घरातली नोकर समजलं. असं म्हणत म्हणत तिचे डोळे भरून आले. बबनराव त्यांच्या बायकोकडे रागात बघत म्हणाले, जा सुनबाई, शेवटी तुला पण तुझ्या नवऱ्याजवळ राहायचं मन करत असेल. कधीपर्यंत आमच्यासाठी तू इथे राहणार? तसंही कुणाच्या तरी गर्वामुळे माझं म्हातारपण खराब झालं आहे. ती भरलेल्या आवाजात म्हणाली, बाबा, तुम्हाला जेव्हा कधी वाटेल तेव्हा तुम्ही आमच्याजवळ येत जा. मला तुमची सेवा करून आनंद होईल.
तोपर्यंत मी तिथे जाऊन माझ्या नवऱ्याला कामात मदत करीन, त्यांची साथ देईन आणि मग आम्ही तिथे भाड्याने एक घर घेऊ. मग तुम्ही पण तिथे नक्की या, कारण मला तुमच्याशिवाय करमणार नाही. बबनरावांचे मन भरून आलं. सुनेच्या रूपात त्यांना मुलगी मिळाली होती, पण आज त्यांच्या बायकोच्या गर्वामुळे आणि वेडेपणामुळे त्यांची ती मुलगी घर सोडून जात होती. त्यांनी तिला आशीर्वाद दिला आणि मग शेजारच्या बंटीला बोलावून म्हणाले, जा सुनबाईला स्टेशनवर सोडून गाडीत बसून मगच घरी माघारी ये. बंटी त्यांचं सामान घेऊन चौकात आला. मग रिक्षा पकडून ते स्टेशनकडे रवाना झाले. इकडे संध्याकाळी धाकटी सून यायची वेळ झाली होती. त्यामुळे घाबरून हेमलता स्वतः किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी भाजी कापायला सुरुवात केली. त्या थोरल्या सुनेला धाकट्या सुनेची नोकर बनवायला निघाल्या होत्या. पण आज घरात त्या स्वतः एवढं घाबरून काम करत होत्या की जणू त्या स्वतः नोकर होत्या. त्यांचा आवाज तर फक्त थोरल्या सुनेवर चालत होता. धाकट्या सुनेला तर त्यांनी महाराणीसारखं ठेवलं होतं आणि आज तीच धाकटी सून त्यांच्यावर भारी पडली होती आणि त्यांना या गोष्टीचा त्रास होत होता. एका क्षणात फासा पलटला होता. संध्याकाळी धाकटी सून थकून घरी आली आणि सासूला म्हणाली, जेवण बनवलं आहे ना तुम्ही? आणि तुमची थोरली सून कुठं आहे? सासूबाईंनी एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाल्या, सूनबाई तर तिच्या नवऱ्याकडे गेली. आता आपल्या दोघींना मिळून हे घर सांभाळायचं आहे. धाकटी सून तोंड वाकडं करत म्हणाली, मला घर सांभाळायला अजिबात रस नाही. मी फक्त नोकरी करणार आणि घर खर्चात मदत करणार. घरातल्या कामांना मी पहिल्यासारखं हात पण लावणार नाही. हे ऐकून सासूबाईंना धक्का बसला. तसंही त्यांना माहीत होतं की धाकटी सून त्यांना कामात मदत करणार नाही, तरी पण त्यांना आशा होती की त्यांचा मान ठेवून ती थोडीफार कामात मदत करेल. तेव्हा त्या म्हणाल्या, सुनबाई तू एक काम कर, घरातल्या कामाला एक नोकरबाई ठेव. सुनेने सासूला डोक्यापासून पायापर्यंत बघितलं आणि म्हणाली, अरे तुम्ही असताना नोकराची काय गरज आहे? आणि तसंही ताईला टोमणे मारून मारून तुम्हीच इथून पळवून लावलं आहे. मग त्यांच्या जाण्याची भरपाई तुम्हीच करणार. मी नोकरांवर फालतू खर्च करणार नाही. मी जर नोकराला पगार दिला तर मग तुम्ही काय फुकटचं खायला बसला आहे का? असं म्हणत सुनबाईने त्यांना त्यांची जागा दाखवली. आता वेळ आली होती की त्यांना परत किचनमध्ये जाऊन काम करायला लागणार होतं. तसंही थोरली सून त्यांना एवढी छान मिळाली होती की ती त्यांना एक ग्लास पाणी हाताने घेऊन देत नव्हती. त्यांची खूप सेवा करत होती. पण जेव्हापासून त्यांनी तिला धाकट्या सुनेची नोकर म्हणायला सुरुवात केली तेव्हा तिचा स्वाभिमानाला धक्का लागला. आणि जेव्हा कधी एखाद्याच्या स्वाभिमानाला धक्का लागतो तेव्हा तो वाईट परिस्थितीत काम करूनसुद्धा जीवन जगत असतो.
जिथे त्याच्या स्वाभिमानाला धक्का लागतो अशा ठिकाणी त्यांना राहायला अजिबात आवडत नाही. एखाद्याच्या मनाला लागेल असं कधीच काही बोलू नका.